ऑटिझमबद्दल एकदम सोप्या भाषेत आपल्या प्रेक्षकांना कळेल अशा पद्धतीने ऑटिझम म्हणजे काय आणि त्याचबरोबर एक मोठा गैरसमज पालकांमध्ये होतो. आता हा गैरसमज आहे की काय माहीत नाही, पण ऑटिझम आहे म्हणजे काहीतरी आजार आहे किंवा काय, तर खरोखर ऑटिझम आजार आहे?
सगळ्यात आधी आपण ऑटिझमचा मराठी अर्थ समजून घेऊ. ओके. ऑटिझम म्हणजे स्वमग्नता. स्वमग्नता म्हणजे काय? जे बाळ आपल्यातच राहणं पसंत करतं, प्रेफर करतं, जे ज्याचा जगाशी असलेलं एक इनेट अर्ज असते प्रत्येकामध्ये, आतून आलेली एक इच्छा, आस्था, ती ज्या बाळामध्ये दिसत नाही, जे एकट्यातच राहणं, स्वतःमध्येच राहणं पसंत करतं, अशा बाळांना स्वमग्न बाळं म्हणतात आणि त्या कंडिशनला स्वमग्नता म्हणजेच ऑटिझम असं म्हणतात.
ओके.
आता ऑटिझम म्हटल्यानंतर सगळ्यात आधी मला सांगायचं आहे की आजार म्हणून ह्याला लेबल करणं आधी बंद झालं पाहिजे.
हां.
ओके. आणि हे माझं आवाहन सगळ्या संपूर्ण समाजाला आहे की ऑटिझम हा असा कुठला आजार नाही, तर ही एक न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन आहे.
हं.
आता यामध्ये काय असतं, तू अगदी एक्झॅक्टली बरोबर म्हणालीस की यांच्या मेंदूची कार्य करण्याची, काम करण्याची पद्धत किंवा त्याची प्रोसेसिंग ही इतर मुलांपेक्षा वेगळी असते. इतर मुलं म्हणजे कोणती, ज्याला आपण रूढार्थाने म्हणतो न्यूरोटिपिकल मुलं.
हं.
ओके. तर ही जी बाळं आहेत याला, या न्यूरोलॉजिकल कंडिशनला किंवा ज्या आपण म्हणतो बिहेवियरला साधारण न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन असं म्हटलं जातं आणि ती म्हणजे ऑटिझम आहे. आणि ह्याला आजार म्हणू नये, तर ही एक कंडिशन आहे जी योग्य दिशेने जर आपण उचित प्रयास केले आणि एक योग्य अप्रोच जर आपण अंगीकारला या बाळांना मोठं करताना, या बाळांना डेव्हलप करताना, तर नक्कीच ही बाळं खूप खूप प्रगती करतात आणि समाजात फार मोठ्या स्तरांवर पण जातात.
हं. हं. अ, मयुरी मॅम, अशी कोणती सुरुवातीची लक्षणं आहेत जी आपल्याला काहीतरी क्लिक व्हायला हवं की हे काहीतरी वेगळं होतं, किंवा अशी कोणती लक्षणं आहेत ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही?
सगळ्यात आधी तर याला जो बेस लागतो तो म्हणजे सजग पालकत्वाचा.
हं.
म्हणजे जर मी आई आहे, जर मी बाबा आहे आणि मला बाळ आहे एखादं छोटंसं नुकतंच जन्मलेलं किंवा वाढत असलेलं, तर त्याच्या डेव्हलपमेंटवर लक्ष ठेवून राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं.
यालाच मी सजग पालकत्व म्हणते. आणि हे लक्ष ठेवणं म्हणजे असं काहीतरी कॅमेरा लावून लक्ष ठेवण्यासारखं नसतं, तर काही माइलस्टोन्स ज्याला आपण म्हणतो की एकेका एका पर्टिक्युलर वयाला त्या त्या गोष्टी अचीव झाल्या पाहिजेत आणि जर त्या अचीव होत असतील तर याचा अर्थ मूल डेव्हलप व्यवस्थित होतं आहे.
हं. हं.
थोडक्यात काय तर तीन महिन्याचं बाळ आहे, तीन चार महिन्याचं बाळ आणि जे आईच्या किंवा बाबांच्या आवाजाला किंवा घरातले आजी आजोबा असतात त्यांच्या आवाजाला रिस्पॉन्ड करायला लागतं त्याला, आणि रिस्पॉन्ड कसं करतं तर हसून. तर जे हसणं असतं बाळाचं ते साधारण तीन ते चार महिन्याला सुरू होत असेल तर त्याचा अर्थ ते माइलस्टोन is working.
हं.
Yes, त्याला सोशल स्माईल म्हणतात. तर ती वेळेवर होतीये. बऱ्याचदा ऑटिझम या कंडिशनमध्ये ही सोशल स्माईल डिलेड असते. म्हणजे आपल्याला दिसायला लागतं की आपलं बाळ पाच सहा महिन्याचं आहे पण ते तितकंसं खिदळत नाही आहे, तितकंसं हसत नाही आहे, किंवा ज्याला आपण कुईंग साऊंड्स म्हणतात, बाळं आवाज काढतात या वयामध्ये, गिगलिंग साऊंड्स असतात, कुईंग साऊंड्स रिस्पॉन्ससाठी, स्टिम्युलसला रिस्पॉन्स देण्यासाठी, तर तसं दिसत नाही.
हं, हं, हं.
तर हा काही पहिला मुद्दा आहे अगदी अर्ली एजमध्ये किंवा अगदी लहान वयात थोडंसं त्याबद्दल सजग होण्याचा.
हं, हं.
पुढे जाऊन जर बाळ दहा अकरा महिन्याचं झालेलं आहे, म्हणजे वर्षभराचं होत आहे, पण सिम्पल सिम्पल कमांड्स फॉलो करत नाही आहे.
हं. ओके.
म्हणजे अरे उठ जरा, हा मोबाईल बाबांना दे, बरं ये माझ्या मांडी मांडीवर बस, बरं तुला दुधू हवं का, झोप हवी का, झोप आली आहे का, अशा छोट्या छोट्या प्रश्नांना जर ते उत्तर देत नसेल किंवा ते रिस्पॉन्ड करत नसेल, त्या कमांड्स फॉलो करत नसेल, आपल्यातच राहणं प्रेफर करत असेल, तर ती एक ऑल्सो अलार्मिंग साईन आहे.
हं.
म्हणजे जसं तू विचारलंस की नेमकं क कसं ओळखायचं या सगळ्या गोष्टींना, आपल्या नावाला, म्हणजे आपण कसं मी हर्षाली हाक मारली, हर्षाली ओ देते मला, तर असं आपल्या नावाला ओ देणं किंवा रिस्पॉन्स करणं हेही या मुलांमध्ये मिसिंग असतं.
ओके. हां, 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 हां.
ती बाळं आपल्या नावाला रिस्पॉन्स करत नाहीत. किंवा आय कॉन्टॅक्ट जो फार महत्त्वाचा असतो, जो मुलं डेव्हलप करतात साधारण चार पाच महिन्याला तो छान डेव्हलप व्हायला लागतो, तर तो आय कॉन्टॅक्ट पण त्याच्यात लॅकिंग असतं.
हं, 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 हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं रिझन, या सध्या एक वर्षभराच्या आतल्या ठिकाणी होणारे माइलस्टोन्स कदाचित नाही लक्षात येत पेरेंट्सना की हे होतंय की नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्ष दीड वर्षाचं मूल झालंय तरी अजून बोलत नाहीये, हा सगळ्यात मोठा रेड फ्लॅग आहे.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
ओके, की स्पीच डिले होतोय आणि तो डिले आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही.